खूप आनंद होतो आहे मला ही भूमिका करत असताना. खरं तर खूप मोठी संधी आहे आणि त्याचसोबत खूप मोठं चॅलेंज आहे. एक पौराणिक भूमिका करायची आहे. तसंच या भूमिकेसाठी वेगळ्या पात्रांचा म्हणा किंवा शनिदेवांचा मला अभ्यास करायचा आहे आणि भाषेचाही मला इथे अभ्यास करायचा आहे. एक पौराणिक भाषा इथे वापरायची आहे. तर चॅलेंज आहे आणि तेवढाच आनंदसुद्धा आहे. मला खूपच आनंद होतो आहे. लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला जाणून घ्यायच्या आहेत. आताही खूप प्रतिक्रिया येत आहेत, मला मेसेजेसला रिप्लाय करणं होत नाही आहे. पण 8 मे रोजी मालिका प्रदर्शित होईल आणि त्यावेळी लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या ऐकायला मला खूपच आवडतील. तर आहे, खरंच भारावले पण आहे. हां, मी जेव्हा कॅमेऱ्यासमोर जातो तेव्हा या पूर्ण वजन असलेल्या कॉस्ट्यूमबद्दल किंवा या सगळ्या भाराबद्दल मी विसरतो आणि मला असं वाटतं आहे जसं जसं मालिका पुढे जाईल, या कॉस्ट्यूमची म्हणा, या पात्राबद्दल म्हणा, गोष्टी कळत जातील, तसं तसं हे अगदी सहज होत जाईल आणि आम्ही किंवा या पात्रामध्ये, या सगळ्या मालिकेमध्ये, या गोष्टीमध्ये मुरत जाऊ आणि ते सगळं सहज झाल्यानंतर त्याचा आणि आनंद आणखी वाढेल. चॉक आर्ट हा माझा छंद आहे आणि जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो, जेव्हा मला असं वाटतं की फोकस हललेला आहे माझा, गोंधळलेल्या गोष्टी आजूबाजूला चालू आहे, तर त्यावेळी मी खडू घेतो, एक टाचणी घेतो किंवा सुई घेतो आणि मी रँडमली मला जे वाटेल ते त्या चॉकवर कोरत बसतो. साधारण 8-8 तास तिथे जातात, मला खूप छान वाटतं. तर तो मी छंद ठेवलेला आहे माझा. माझी भावना अशी होती की मी स्वतःच्या प्रेमात पडलो. मला माहीत नव्हतं की इतकं सुंदर दिसेल हे सगळं चित्र. खरं तर ते सगळ्या ते कॅमेरामॅन असतील किंवा त्यामागे जी टीम असेल मोठी, ज्यांनी असा विचार केला ते सगळे असतील, त्यांचे खूप कष्ट आहेत. आणि स्वतःच्या प्रेमात पडायला झालं की इतकं आपण छान दिसू शकतो, प्लस अशी भूमिका करायला मिळते ज्याच्यामध्ये आपल्याला एक तत्त्वज्ञान सांगायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. तर हे खूप छान आहे, मजेशीर आहे. हो, ऑडिशनमधून याच्या आधीही ज्या काही भूमिका केलेल्या आहेत मी, तर त्यामध्येही ऑडिशनमधूनच सिलेक्शन झालेलं आहे. नक्कीच त्या भूमिकेसाठी लागणारा आवाज आहे, चेहरापट्टी आहे किंवा शरीरयष्टी आहे, त्यानंतर समज आहे, तर या गोष्टी गरजेच्याच असतात आणि त्या त्या ऑडिशनमधून डिरेक्टर्सपर्यंत पोहोचतात. तर मला ऑडिशन हे फार महत्त्वाचं माध्यम वाटतं आणि ऑडिशनमधूनच या गोष्टी होतात. प्रेक्षकांना सांगेल की या शनी महाराजांच्या ज्या लीला आहेत तर त्यामधून मिळणारा संदेश आपण नक्की पाहावा. 8 मेपासून रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर ही मालिका प्रदर्शित होत आहे. तर सर्वांनी ही मालिका पाहावी असे मी सगळ्यांना विनंती करतो.